तर नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ सर्वांना. झाला माझा नाश्ताही बनवून, आता मी कामं पण सगळी उरकून घेतली ती. तर आता थोडा टाईम मिळाला, त्याच्यामुळं आता मी कणसं ती इकडं. तर मस्तपैकी आता निम्मी अर्धी कणसं सोलून घेतली ती. तर ही बघा कणसं आता कवळीच आहे ती, तुम्हाला दाखवते. लगेच अशी फुटते ती. तर खायला पण ही खूप छान असते ती आणि भाजल्यावर पण टेस्टी लागते ती. आणि कोणाचं कुकरमध्ये शिजवून पण घेतं, तर मी आता शिजवून नाही घेणार. तर मस्तपैकी आता कढईत आता भाजून चटणी मीठ टाकून मस्तच वरनं लिंबू पिळून आता घेणार आहे. तर आता मी सोलून घेते. आता ही आता बाकीची राहिली ती मकाची कणसं. तर आता मी मकाची कणसं आता 5 मिनटं झाले, आता चांगले आता भाजून घेतले ते मस्तपैकी. तर बघा हे आता भाजत आले ते. तर अजून आता 2-3 मिनटं आता भाजून घेते. जितका उशीर आपण चांगली भाजून घेऊ तितके टेस्टी लागते ती. तर आता मिठाचं पाणी पण आता मी इकडं ठेवलं एका डिशमध्ये. तर हे मिठाचं पाणी चांगलं विरघळून दिलं आहे आता. तर आता हे पाणी आता मी ओतणार आहे. खूप छान आणि टेस्टी लागतं. टाइमपासला असं खायला बरं असतं, लहान मुलांनाही, लहान मुलांना नाही सर्वांनाच. तर आता मिठाचं पाणी आता ओतून घेते आता. तर आता मला चटणी पण टाकायची, तर थोडी मी चटणी पण टाकून घेते. चटणी काही लई टाकत नाही, थोडीशी टाकणार आहे. गॅस मी फुल सोडला आहे, त्याच्यामुळं भाजते स्पीडमध्ये. पहिल्यांदा मी गॅस कमीच ठेवला होता. तर आता थोडंसं लिंबू पिळून घेणार आहे. मस्त जसं झाले ते. आता मी गॅस कमी करते, चांगलं आता भाजून देते आता. मीठ, लिंबू आणि चटणी तर आता मिक्स झाले.
तर बराच उशीर झालं मी एक गॅसवर तसंच ठेवलेलं होतं, भांड्यात झाकून ठेवलं होतं आणि वरनं लिंबू पण आणि डबल पिळून घेतलं. खूप छान आणि टेस्टी लागते लिंबाची चव, मिठाची आणि चटणीची. तर आता मी काढून घेतले, गार करत ठेवले. तर आता मुलांना देते आता मस्तपैकी. आणि पाहिजे असलं तर लिंबू वरून आणि पिळून घ्यायचं. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. कोणाकोणाला आवडतं.